स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब चॅनलवर. हॅलो फ्रेंड्स, आज आपण current affairs हा टॉपिक बघणार आहोत आणि त्यामध्ये अतिशय इम्पॉर्टंट क्वेश्चन इथे सविस्तर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन अपडेट्स आणि GK current अफेअर्सचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील आणि कुठलाही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. आणि कुठलीही परीक्षा असो, रेल्वे भरती, पोलीस भरती, तलाठी भरती किंवा अंगणवाडी मुख्य सेविका, या कुठल्याही परीक्षेसाठी हे प्रश्न अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. प्रश्न क्रमांक 1 आहे, जानेवारी 2025मध्ये इस्रोचे 11वे अध्यक्ष कोण झाले आहेत? ऑप्शनमध्ये आहे नंबर 1 डॉक्टर जी सतीश रेड्डी, दुसरं ऑप्शन आहे डॉक्टर व्ही नारायण, तिसरं ऑप्शन आहे डॉक्टर टिमोथी कृष्णमूर्ती आणि चौथं ऑप्शन आहे डॉक्टर एस सोमनाथ. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 डॉक्टर व्ही नारायणन हे आहे. पुढे काही महत्त्वाची माहिती दिलेली आहे, ते बघणार आहोत. जानेवारी 2025ला केंद्र सरकारने डॉक्टर व्ही नारायणन यांना इस्रोचे 11वे अध्यक्ष आणि अंतरिक्ष विभागाचे सचिव म्हणून नियुक्त केले. नेक्स्ट आहे, त्यांच्या आधी एस सोमनाथ हे इस्रोचे अध्यक्ष होते, म्हणजे एस सोमनाथ हे 10वे अध्यक्ष होते. हे लक्षात ठेवायचं आहे, कारण कुठलाही प्रश्न एक मार्कासाठी यामधला विचारू शकतात. अतिशय महत्त्वाची ही माहिती आहे. पुढे आहे इस्रोविषयी अतिशय महत्त्वपूर्ण माहिती. इस्रो ही भारताची अवकाश एजन्सी आहे. इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन हे त्याचं लाँग फॉर्म आहे आणि याचं मुख्यालय बेंगलुरू, कर्नाटक येथे आहे आणि याचे वर्तमान चेअरमॅन आहेत डॉक्टर एस सोमनाथ. पुढचा प्रश्न आहे दुसऱ्या क्रमांकाचा, भारतीय नौसेनेची पहिली महिला हेलिकॉप्टर पायलट कोण झाली आहे? तर ऑप्शनमध्ये आहे नीना सिंग, 2 नंबरला आहे प्रीती जिंदाल, 3 नंबरला आहे अनामिका बी राजीव आणि 4 नंबरला आहे जया वर्मा सिन्हा. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 अनामिका बी राजीव हे असणार आहे. अतिशय मोस्ट इम्पॉर्टंट हा क्वेश्चन आहे. प्रश्न क्रमांक 3 आहे, भारताचे नवीन मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 1 आहे विवेक कुमार, ऑप्शन क्रमांक 2 आहे ज्ञानेश कुमार, ऑप्शन क्रमांक 3 आहे राजेश सिंग जोशी आणि ऑप्शन क्रमांक 4 आहे सुखविंदर संधू. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 ज्ञानेश कुमार हे आपल्या भारताचे नवीन मुख्य निवडणूक आयुक्त आहे. हे प्रामुख्यानं आपल्याला इथे लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, current affairs हा असा टॉपिक आहे की हा आपण वारंवार वाचून, ऐकूनच, रिव्हिजन करूनच आपण लक्षात ठेवू शकतो, कारण यामध्ये नेहमी नेहमी चेंजेस होत असतात.
तर आपल्याला अशा प्रकारे रोज जर आपण 5 ते 7 मिनटं व्हिडिओ बघितला तर नक्कीच आपली तयारी होईल, पण आपल्याला रोज बघणं गरजेचं आहे. नेक्स्ट आहे प्रश्न क्रमांक 4. सगळ्यात जास्त म्हणजे 31 वेळा माउंट एव्हरेस्ट चढण्याचा रेकॉर्ड बनवणारी एव्हरेस्ट मैना कोण आहे? ऑप्शन क्रमांक 1 आहे कामी रीता शेर्पा, ऑप्शन क्रमांक 2 आहे लखपा शेर्पा, ऑप्शन क्रमांक 3 आहे शुभम धनंजय आणि ऑप्शन क्रमांक 4 आहे अंगारिका शेर्पा. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 कामी रीता शेर्पा हे असणार आहे आणि अतिशय मोस्ट IMP हा क्वेश्चन आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5. जून 2025मध्ये भारतीय गुप्तचर विभागाचे म्हणजे रॉचे नवीन प्रमुख कोण आहेत? तर याचं पहिलं ऑप्शन आहे रवी सिन्हा, दुसरं आहे पराग जैन आणि तिसरं ऑप्शन आहे आशा सुरेखा, चौथं ऑप्शन आहे विजय प्रताप. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 पराग जैन हे असणार आहे. प्रश्न क्रमांक 6 आहे, जुलै 2025मध्ये रेल्वे सुरक्षा बल म्हणजे RPFच्या पहिल्या महिला महानिर्देशक म्हणजे DG कोण झाले आहेत? तर याचे ऑप्शन बघणार आहोत. ऑप्शन क्रमांक 1 आहे कांचन चौधरी, ऑप्शन क्रमांक 2 आहे सोनाली मिश्रा, ऑप्शन क्रमांक 3 आहे मीरा बोरवणकर, ऑप्शन क्रमांक 4 आहे अर्चना रामसुंदरम. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 सोनाली मिश्रा हे असणार आहे. सोनाली मिश्रा या 2025मध्ये RPFच्या पहिल्या महिला महानिर्देशक DG झालेल्या आहेत आणि ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. नेक्स्ट आहे RPFविषयीच थोडीशी माहिती बघणार आहोत. तर RPFचं लाँग फॉर्म आहे रेल्वे प्रोटेक्शन फोर्स, रेल्वे सुरक्षा बल. याचे मुख्यालय आहे नवी दिल्ली येथे आणि याची स्थापना 20 सप्टेंबर 1985ला झाली होती आणि याचे ब्रीदवाक्य आहे यशो लाभस्य. ही अतिरिक्त माहितीसुद्धा आपल्याला प्रत्येक प्रश्नाविषयीची माहीत असणं खूप गरजेचं आहे, कारण यावरसुद्धा परीक्षेमध्ये आपल्याला कुठलाही टॉपिक एका मार्कासाठी विचारला जाऊ शकतो. म्हणून काही काही प्रश्नांमध्ये मी इम्पॉर्टंट माहिती आणि अतिरिक्त माहिती दिलेली आहे, तीसुद्धा आपल्याला अतिशय काळजीपूर्वक ऐकून घ्यायची आहे आणि वाचायचंसुद्धा आहे. पुढे दिलेलं आहे, सोनाली मिश्रा या RPFच्या पहिला महिला महानिर्देशक म्हणजे DG झालेले आहेत. त्यांच्या अगोदर मनोज यादव हे RPFचे महानिर्देशक DG होते. कधीकधी असा पण प्रश्न विचारला जाऊ शकतो की सोनाली मिश्रा यांच्या आधी RPFचे DG कोण होते? तर ते होते मनोज यादव. तर हे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. पुढे बघणार आहोत, सातवा प्रश्न आहे, ऑगस्ट 2025मध्ये 43वा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे?
ऑप्शन क्रमांक 1 आहे सुधा मूर्ती, ऑप्शन क्रमांक 2 आहे नरेंद्र मोदी, ऑप्शन क्रमांक 3 आहे धर्मेंद्र प्रधान आणि ऑप्शन क्रमांक 4 आहे नितीन गडकरी. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 नितीन गडकरी हे असणार आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. 2025मध्ये आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद म्हणजे ICCचे नवीन CEO कोणाला नियुक्त करण्यात आले आहे? ऑप्शन क्रमांक 1 आहे जय शहा, ऑप्शन क्रमांक 2 आहे रोज बिन्नी, ऑप्शन क्रमांक 3 आहे सौरव गांगुली आणि ऑप्शन क्रमांक 4 आहे संजोग गुप्ता. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 संजोग गुप्ता. पुढे बघणार आहोत प्रश्न क्रमांक 9 आहे, राष्ट्रीय फिल्म पुरस्कार 2025मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार कोणत्या अभिनेत्याला मिळाला आहे? तर मित्रांनो, हा प्रश्न आपण आधीही आपल्या व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. तर तुम्ही जर आवडीने आपल्या चॅनलचे व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर येणं खूप गरजेचं आहे. ऑप्शन क्रमांक 1 आहे विक्रांत मेसी 12 फेल, ऑप्शन क्रमांक 2 आहे शाहरुख खान जवान फिल्म आणि ऑप्शन क्रमांक 3 आहे वरीलपैकी दोन्ही आणि ऑप्शन क्रमांक 4 आहे सलमान खान. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 वरीलपैकी दोन्ही, म्हणजे विक्रांत मेसी 12 फेल आणि शाहरुख खान जवान या चित्रपटासाठी दोघांनाही पुरस्कार इथे मिळालेला आहे. नेक्स्ट आहे प्रश्न क्रमांक 10. इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल ICCचे सगळ्यात कमी वयाचे चेअरमन म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ऑप्शन नंबर 1 आहे MS Dhoni, option number 2 आहे S Shrinivas, option number 3 आहे जय शाह, ऑप्शन नंबर 4 आहे रमेश शाह. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 जय शाह हे असणार आहे. जय शाह हे सगळ्यात कमी वयाचे चेअरमॅन ठरलेले आहेत. प्रश्न क्रमांक 11 आहे, आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक ISSवर पाऊल ठेवणारे पहिले भारतीय कोण ठरले आहे? ऑप्शन आहे शुभांशु शुक्ला, ऑप्शन 2 आहे अंगद प्रताप, ऑप्शन 3 आहे राकेश शर्मा आणि ऑप्शन 4 आहे अजित कृष्णन. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 शुभांशु शुक्ला हे होणार आहे. तर शुभांशु शुक्ला यांच्यावर सविस्तर व्हिडिओ मी बनवलेला आहे आणि आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. शुभांशु शुक्ला यांच्याविषयी सविस्तर माहिती त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, कारण शुभांशु शुक्ला यांचं जे एक्झिओम 4 हे मिशन आहे हे अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे आणि आपल्या पेपरसाठी तर खूप उपयुक्त क्वेश्चन यातून येणार आहेत. त्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊ. अंतराळात जाणारे दुसरे भारतीय शुभांशु शुक्ला हे आहेत. ते 26 जून 2025 नासाद्वारे प्रक्षेपित एक्झिओम 4 मिशन अंतर्गत इतर 3 अंतराळवीरांसोबत अंतराळात पोहोचले. या मिशनसाठी फाल्कन 9 या रॉकेटचा वापर करण्यात आला.
तर हे सगळेच अतिशय महत्त्वाचे पॉईंट आहे. या मिशनमध्ये आणखी तीन अंतराळवीर कोण आहेत, त्यांचीसुद्धा आपण नाव जाणून घेणार आहोत. नंबर 1 आहे पेगी व्हिटसन, हे USA म्हणजे अमेरिकेचे आहेत. नंबर 2 आहे टिबोर कापू, हे हंगेरीचे आहेत आणि नंबर 3 आहे स्लावोज उजान्स्की, हे पोलंडचे आहेत. हे तिन्ही वैज्ञानिक वेगवेगळ्या देशाचे आहेत आणि यांच्यासोबत एक आपल्या भारतातील शुभांशु शुक्ला हे वैज्ञानिक अंतराळात गेले होते आणि त्यांनी एक्झियम 4 हे मिशन अगदी सक्सेसफुली पार पाडलेलं आहे. पुढे बघू, 12वा प्रश्न आहे, अलीकडे माउंट एव्हरेस्ट चढणारी CISFची पहिली महिला अधिकारी कोण बनली आहे? ऑप्शन क्रमांक 1 आहे मीना सिंग, ऑप्शन क्रमांक 2 आहे रीना भट्टी, ऑप्शन क्रमांक 3 आहे गीता सोमोता आणि ऑप्शन क्रमांक 4 आहे अपर्णा कुमार. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 गीता समोता हे असणार आहे. प्रश्न क्रमांक 13 आहे, मिस इंडिया युनिव्हर्स 2025च्या विजेता कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 1 आहे मनिका विश्वकर्मा, ऑप्शन क्रमांक 2 आहे दिव्या देशमुख, ऑप्शन क्रमांक 3 आहे नंदिनी गुप्ता, ऑप्शन क्रमांक 4 आहे यापैकी नाही. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 मनिका विश्वकर्मा ह्या मिस इंडिया युनिव्हर्स 2025च्या विजेत्या ठरलेल्या आहेत. पुढचा प्रश्न बघणार आहोत, प्रश्न क्रमांक 14, महिला शतरंज विश्वकप 2025 जिंकणारी पहिली महिला कोण आहे? ऑप्शन क्रमांक 1 आहे कोनेरू हम्पी, ऑप्शन क्रमांक 2 आहे दिव्या देशमुख, ऑप्शन क्रमांक 3 आहे सविता पुनिया आणि ऑप्शन क्रमांक 4 आहे वंदना कटारिया. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 दिव्या देशमुख या महिला शतरंज विश्वकप 2025च्या विजेता ठरलेल्या आहेत आणि यांनी कोनेरू हम्पी यांचा पराजय केलेला आहे. तर कोनेरू हम्पी ह्या उपविजेता ठरलेल्या आहेत. दोन्हीसुद्धा अतिशय महत्त्वाचे पॉईंट आहेत, लक्षात ठेवायचे आहे आपल्याला. पुढे बघू, प्रश्न क्रमांक 15 आहे, त्रिशूर पूरम उत्सव मे महिन्यात 2025मध्ये कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला होता? याचे ऑप्शन आहेत, ऑप्शन क्रमांक 1 केरळ, ऑप्शन क्रमांक 2 आहे आंध्र प्रदेश आणि ऑप्शन क्रमांक 3 आहे तामिळनाडू, ऑप्शन क्रमांक 4 आहे कर्नाटक. तर मित्रांनो, त्रिशूर पूरम हा उत्सव 2025मध्ये केरळ या राज्यात आयोजित करण्यात आला होता. म्हणजे मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 केरळ हे असणार आहे. मित्रांनो, हे होते आजचे अतिशय महत्त्वाचे करंट अफेअर्सचे क्वेश्चन आणि हे क्वेश्चन अगदी तोंडपाठ करून ठेवा, कुठल्याही पेपरमध्ये तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. त्याचप्रमाणे व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवारात शेअर करा. चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशीच एक नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.